शिरूर नगर परिषदेचे आधीचे मुख्याधिकारी ॲडव्होकेट प्रसाद बोरकर यांची सहाय्यक आयुक्त म्हणून पदोन्नती होऊन प्रशासकीय बदली झाल्याने अनेक महिने उलटून गेले तरी हे पद रिकामेच होते. त्यामुळे नवीन मुख्याधिकारी मिळत नसल्याने प्रशासनामार्फतच कारभार हाकला जात होता. त्यानंतर शासनाने बारामतीजवळील माळेगाव नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी स्मिता काळे यांच्याकडे शिरूर नगर परिषदेचा अतिरिक्त पदभार दिला होता. परंतु तरीही कामात सुसूत्रता येत नसल्याने त्यांना आता पूर्ण वेळ शिरूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी पदाची जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे रखडलेली अनेक कामे आता गती धरतील अशी आशा निर्माण झाली आहे. त्यांनी माळेगावला स्वच्छ सर्वेक्षणात राज्यात द्वितीय क्रमांक मिळवून दिलेला होता. त्यामुळे आता शिरूर नगर परिषदेच्या स्वच्छता व इतरही काही महत्त्वाच्या कामांना प्राधान्य देणार असल्याचे त्यांनी सोमवार दिनांक 25 सप्टेंबर 2023 रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी प्रभारी कार्यालयीन अधीक्षक आयुब सय्यद व प्रशासकीय अधिकारी राहुल पिसाळ उपस्थित होते. यावेळी झालेल्या आरतीचा मान शिरूर शहरातील समस्त पत्रकार बांधवांना देण्यात आला. शिरूरबद्दल नेमके काय व्हिजन आहे नवीन मुख्याधिकारी स्मिता काळे यांचे, हेच जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
शिरूर नगर परिषदेमध्ये गणपती विसर्जनाचा जो कार्यक्रम आहे त्या अनुषंगाने नगर परिषदेने काही नियोजन केलं आहे. तर सर्वात प्रथम हा जो गणेशोत्सवाचा कार्यक्रम आहे हा पर्यावरणपूरक कशा पद्धतीनं करता येईल याच्यावरती सगळा नगर परिषदेचा भर असणार आहे. मला हे सांगायला खूप आनंद होतो की आपल्याकडे सतीश धुमाळ सरांनी एक तुरटीची बनवलेली गणपतीची मूर्ती आपल्या नगर परिषदेला भेट दिली आणि याच्यातून आपण पर्यावरणपूरक गणपतीचा संदेश देण्याचा हेतू या पाठीमागे होता. सगळ्या शिरूरवासियांना सुद्धा माझं हेच आवाहन राहील की आपण आपल्या बाप्पाची मूर्ती आपल्या घोड नदीमध्ये किंवा कोणत्याही विहिरीमध्ये विसर्जित न करता जे नगर परिषदेने कृत्रिम तलावाचे हौद तयार केलेले आहेत त्यामध्ये विसर्जित करावी. हे जे हौदाची लोकेशन्स आहे त्याच्यामध्ये रयत शिक्षण संस्थेचं ग्राउंड हे एक लोकेशन आहे. आपलं विसर्जन हौद जो घोड नदीच्या किनारी आहे तिथे 2 हौद यावेळेस आपण केलेले आहेत. त्याचबरोबर अमरधाम दशक्रियाविधी घाट या ठिकाणी सुद्धा एक हौद आपण तयार केलेला आहे. त्याचबरोबर जर गणपती भाविकांना आपली मूर्ती दान द्यायची असेल तर त्याची सुद्धा आपल्याकडे व्यवस्था या वर्षी केलेली आहे. त्याचबरोबर MIDC मधील काही स्टाफ सुद्धा आपल्याला हा गणेश उत्सवाचा जो विसर्जनाचा समारंभ आहे हा पर्यावरणपूरक कशा पद्धतीनं करता येईल यासाठी मदत करणार आहेत. त्यामुळे सर्वांनी आपल्या बाप्पाची जे काही विसर्जनाची तयारी आहे किंवा जे काम आहे ते पर्यावरण पूरक पद्धतीने करावं, आपली नदी स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करावी. त्याचबरोबर आजच्या या दिवशी मला हेही सांगायला आवडेल की 2 ऑक्टोबर ही आदरणीय महात्मा गांधी यांच्या जयंती साजरी केली जाते आणि त्या अनुषंगाने आपल्याकडे माननीय प्रधानमंत्री यांनी 1 ऑक्टोबर रोजी पूर्ण शहरामध्ये श्रमदान करण्याचा पण एक कार्यक्रम आयोजित करण्याचे आम्हाला निर्देश दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने सर्व शिरूरवासियांना मी हे आवाहन करते आणि विनंतीही करते की आपण सर्वांनी नगर परिषदेच्या या श्रमदानामध्ये सहभागी व्हावं. आपलं शिरूर हे स्वच्छ, सुंदर आणि हरित ठेवण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची आम्हाला खूप गरज आहे आणि आपण सगळे मिळून 1 ऑक्टोबरचा श्रमदानाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडू आणि आपलं शिरूर हे स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
मॅडम, आता आपण मुख्याधिकारी म्हणून इथं शिरूरमध्ये चार्ज स्वीकारला तर आपली प्रायोरिटी कशाला राहील?
नगर परिषद म्हणून स्वच्छता ही माझी महत्त्वाची प्रायोरिटी राहील. त्याचबरोबर ज्या नागरिकांना सुविधा पुरवल्या जातात, ज्याच्यामध्ये पाणी पुरवठा आहे, पथदिवे आहेत, त्याचबरोबर रस्ते आहेत, या सगळ्यांचं पण जे इम्प्लिमेंटेशन आहे ते चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न राहील. शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, कार्यक्रम आहेत, हे सुद्धा चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी त्याची कशा पद्धतीनं होईल याच्यावरती सुद्धा भर राहील. त्याचबरोबर आता क्लायमेट चेंज म्हणजे वातावरणीय बदल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्या अनुषंगाने माझी वसुंधरासारखा कार्यक्रम असेल किंवा आपल्या शहरामधलं जे ग्रीन कव्हर आहे ते कशा पद्धतीनं वाढवता येईल याला सुद्धा आपण प्राधान्यक्रमाने काम करण्याचा एक मानस आहे. पार्किंगच्या अनुषंगाने जे काही रस्त्यावरचं अतिक्रमण आहे ते थोडंसं आपल्याला रिअरेंज करायला लागेल. त्याच्यामध्ये एक नियोजन करून हा पार्किंगचा मुद्दा सॉल्व्ह करता येईल. पाणी पुरवठ्याबाबत आपली सुधारित पाणी पुरवठा योजनेचा जो काही सविस्तर प्रकल्प आहे तो आपण तयार केलेला आहे. तांत्रिक मान्यतेसाठी तो आपण सादर केला आहे. त्याचबरोबर त्यासाठी लागणारं जे पाणी आरक्षण आहे ते आपल्याला सुदैवाने मंजूर झालेलं आहे. त्यामुळे खूप मोठा एक हर्डल्स होता पाणी पुरवठा योजनेमधला, तो आपला सॉल्व्ह झाला आहे. आपल्याला TS मिळालं की लगेच प्रशासकीय मान्यतेसाठी सादर करता येईल आणि पाणी पुरवठा योजना नव्यानं सुधारित पाणी पुरवठा योजना ही पुढच्या काही काळात त्याची अंमलबजावणी करता येईल.
काम आहेत त्याविषयी.
त्याचंही आपण बांधकाम जो काही नगररचना विभाग आहे त्याच्या अनुषंगाने जे नियमित नसतील तर त्यांच्यावरती जे नियमानुसार आहे ती कारवाई करण्यात येईल.
सध्या पार्किंगचा प्रश्न मोठ्या प्रमाणात गाजतोय की बरेच इमारतींना खाली पार्किंग नाही, बेसमेंटला गाळे काढले, तर त्याच्यावरती काही ठिकाणी अतिक्रमण ते तुम्ही कारवाई केल्यात, पण बाकीच्यांवर होणार का?
पार्किंग नाही.
ज्यांचं जर असं काही ज्या ठिकाणी बेसमेंटमध्ये काम असेल आणि पार्किंग जे नियमानुसार सोडलेलं नसेल अशांचा सर्वे करून त्यांच्यावरतीही आपण नियमानुसार कारवाई करू.
आणि आपल्याकडे आता अंडरग्राऊंड विजेच्या लाईन ते करणं गरजेचं होतं, मागं त्याचं काम सुरू होतं, परंतु आता कोणत्या बऱ्याच भागामध्ये नाही, तर त्याच्यावरती काय करणार?
त्याचा सर्वे करून त्याचा DPR तयार केला जाईल आणि शासनाकडे सादर केला जाईल. जर तो मंजूर झाला तर आपण त्याच्यावरतीही काम करूयात.